लाडकी बहीण या योजनेबद्दल दोन प्रकारची मतं आहेत की हा पैसा वाया कशाला घालवायचा, एवढा महाराष्ट्रावर आधीच कर्जाचा डोंगर आहे. उद्धव ठाकरेंशी बोलत असताना मी त्यांच्या लक्षात मुद्दा आणून दिला की हा पैसा वाया जात नाही. जेव्हा आपण श्रीमंतांचे पैसे माफ करतो तो पैसा पूर्ण वाया जातो. जसं मोदींच्या काळामध्ये सोळा लाख कोटी, किती सोळा लाख कोटींची कर्ज या मोठ्या भांडवलदारांची माफ केलेली आहे, तो टोटल पैसा वाया गेलेला आहे. जो पैसा गरिबांच्या खिशामध्ये जातो त्यातून काय होतं? ज्यावेळेस पैसा गरिबांच्या खिशामध्ये जातो त्यावेळेस त्यांची क्रयशक्ती वाढते, म्हणजे विकत घेण्याची क्षमता वाढते. ते त्या पैशाचा उपयोग काही गोष्टी विकत घेण्याकरता करतात, कपडे विकत घेतात, भाज्या विकत घेतात, फळं विकत घेतात, छोट्या मोठ्या गोष्टी विकत घेतात आणि त्यातून छोटे छोटे रोजगार वाढायला लागतात, त्यातून रोजगार वाढतो. जेव्हा एखादा श्रीमंत माणूस कोट्यावधीचा कारखाना काढतो तो केवळ नफ्याकरता कारखाना काढत असतो. आणि आजकालची टेक्नॉलॉजी इतकी वाढली आहे, पूर्वी आपल्या देशामध्ये मिश्र अर्थव्यवस्था वापरली जायची, त्यावेळेस मोठी टेक्नॉलॉजी ज्यामध्ये माणसं कमी लागतील अशी वापरण्यावर बंदी असायची, परवानगी नाही मिळायची, कारण प्रत्येक मशीन आयात करण्याकरता परवानगी घ्यावी लागायची सरकारची. आज असल्या काही अडचणी नाही आहे. आजच्या काळामध्ये कमीत कमी माणसांमध्ये जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी भांडवलदार कमीत कमी रोजगार उपलब्ध होतील या पद्धतीची यंत्रणा विकसित करतात आणि त्यामुळे कोट्यवधी रुपये, हजारो कोटी गुंतवून सुद्धा फारसे रोजगार निर्माण होत नाही. पण तोच पैसा जर गरिबांच्या खिशामध्ये गेला तर छोटे मोठे रोजगार मोठ्या प्रमाणावर निर्माण होतात. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये जे दीड हजार रुपये दिले त्याच्यावर मी मुळीच टीका करणार नाही, फक्त टीका मी दुसऱ्या गोष्टीकरता करेल. आमचे काही अत्यंत विद्वान आमदार आहेत, एक आमदार आहे त्यांचं नाव आहे महेश शिंदे. त्यांनी जाहीररित्या स्त्रियांना धमक्या दिल्या की पा तुमच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपये येऊन पडलेत, मला माहीत आहे कोणाच्या खात्यामध्ये पैसे आलेत, मी माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला ओळखतो, उद्या निवडणुका झाल्या आणि तुम्ही मला मतं दिले नाहीत तर नंतर स्क्रुटिनी होणार आहे, त्या स्क्रुटिनीतनं तुमची नावं गायब करीन. अरे काय बेशरम माणूस आहे, याच्या बापाचा पैसा आहे का हा? सरकारचा पैसा आहे ना? सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा आहे. एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण म्हणता आणि लाडक्या बहिणीला धमक्या देता, मला मत नाही दिलं तर तुझा पैसा काढून टाकेन, मला असं असं नाही केलं तुझे भाऊबीजीला दिलेली ओवाळणी काढून टाकेन. बेशरमपणाची हद्द हे यांचं हिंदुत्व.
दुसरे एक आमदार आहे, आमचे जवळचेच आहे आमदार, माझ्या मित्राचा पुतण्या आहे, रवी राणा. काय धमकी दिले? तुम्ही जर मला मत नाही दिलं तर पैसे परत घेईन. तुझ्या बापाचे पैसे परत घेणार आहे? कुठून घेणार आहे? कोणी अधिकार दिला तुला? अरे मंत्र्याला पण अधिकार नाही आहे परत घ्यायचा पैसे, तर तू तर साधा आमदार आहेस. या पद्धतीच्या धमक्या.